कार्यक्रम तसेच वस्तीगृह अंतरुग्ण बाह्य रुग्ण विभाग अशा एकाच वेळेला अनेक कार्यक्रमांच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित ज्यांनी स्वतःचा उल्लेख असा केला की मी डॉक्टर नाही पण ते माणसाचे डॉक्टर नाही परंतु राजकारणाचे डॉक्टर आहेत <laughs> अरे राजकारण डॉक्टर नहीं राजकारण ऑपरेशन करने में सर्जन है पर कहीं सर्जन है कभी ऑपरेशन करते करत नहीं तो सर ऑपरेशन करत नहीं इसे डॉक्टर असन मुस्लिम जी ये या वैदिक या शिक्षण विभाग से मंत्री है पासपोर्ट और उपस्थित मिर्जे से अंदर सुरेश वो खड़े सांगली सुधीरजी गाडगे विधान परिषद आमदार श्री धीजी रायकोळी राष्ट्रपीठ उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष पद्माकती जगताळे जनसुराज्याचे अध्यक्ष राज्याचे समीर कदम भारतीय जनता पार्टीचे खूप जुने नेते आणि पश्चिम महाराष्ट्राचे संघटन मंत्री मुकुंद देशपांडे व्यासपीठावर सर्व मान्यवर कार्यक्रम खूप लाभला आहे म्हणजे व्यासपीठ सर्व मान्यवर या महाविद्यालयात शिकवणारे प्राध्यापक या महाविद्यालयात शिकणारे विद्यार्थी नागरिक बंधू आणि साधारणतः अशा कार्यक्रमामध्ये मला सिनियॉरिटी म्हणजे शेवटी बोलायला मिळते मग मी एक वाक्य बोललो की माझं भाषण संपू शकत की आतापर्यंत ज्याने ज्याने जे जे म्हटलं आहे तेच मला म्हणायचं त्याला संस्कृत मध्ये ममा म्हणत या सगळ्यांच्या भाषणांना ममा पण असं मी म्हटलं मला तुम्ही पुन्हा बोलवणार नाही म्हणून जिल्ह्याचा पालकमंत्री अतिशय दोन मिनिट आश्वासक किंवा आश्वासन म्हणून भविष्यात माझा एकतर मोठमोठे मांडले आणि जर काही गोष्टी आल्या नसत्या तर था ते थापा मारतात था असं वाटलं असतं त्या बऱ्याच गोष्टी व्यवहारात आल्या आहेत आणि मी त्याला जवळून पाहतो योगायोगाने विधानसभेत एकाच ज्याला आपण सीट वर दोन जणांची व्यवस्था असली त्या व्यवस्था दोघे कसे बसतो म्हणून मी दोघे बसतो तेव्हा मी त्यांना जवळ ओळखतो आणि जरी नव्याने ते महायुतीत आले असले तरी फार पूर्वीपासूनचा वैद्यकीय क्षेत्रातला क्षेत्रातली काळजी आणि त्यासाठी दडपड मी खूप जवळ पाहत असल्यामुळे हे सगळे आकडे या सगळ्या योजना ते व्यवहारात आणतील व्यवहारात आणल्या आहेत याबद्दल माझ्या मनामध्ये कुठली शंका नाही पालकमंत्री म्हणून यात जी आ, जी जोड देता येईल कारण त्याच्या खात्याला निधी हा राज्य म्हणून कुठल्याही जिल्ह्यामध्ये शासकीय मेडिकल कॉलेज नसेल असं होणार नाही म्हणजे महाराष्ट्रातला त्यांनी म्हटल्याप्रमाणे अहिल्यानगरचा नगरचा म्हणजे पूर्वीच्या नगरचा अपवास सोडला तिथेही त्यांनी निर्णय केला आहे तर जवळजवळ सगळ्या जिल्ह्यांची गवर्नमेंट मेडिकल कॉलेज झाली आणि त्यामुळे केंद्राचा वैद्यकीय के सेवेचा आग्रह केंद्राचा वैद्यकीय के सेवेसाठीचा निधी सेवेसाठी कुठलीही गोष्ट गोष्टी जीवनात त्यांच्या करण्यामध्ये जिल्हा नियोजन म्हणून जी जोड द्यावी लागेल ती नक्की शेवटी एक आपण सगळेजण अनुभवलं आहे की कोविडच्या निमित्ताने असं लक्षात झालं की दोन वर्ष जेवायला मिळालं नाही परंतु आपल्याला आरोग्य सेवा चांगली मिळाली आणि त्या निमित्ताने आपण सगळेजण सरकार वैद्यकीय कॉलेजमध्ये डॉक्टर आणि सगळे नागरिक सतर्क झालेलो आहोत आणि त्याच्यातून प्रिकॉशनली होऊ नये म्हणून जसं त्यांनी इंजेक्शनचा उल्लेख केला सुदैवाने ते इंजेक्शन ते वॅक्सिन सुद्धा भारतातला शोधलं गेलं पुण्यातला शोधलं गेलं सायनस पुरावर शोधलं आणि सगळ्या जगाने त्याला मान्यता दिली त्यामुळे साधारणतः बाराव्या वर्षामध्ये मुलीला जर हे बाराव्या वर्षी किंवा लग्नाच्या आधी सहा आहे असे दोन ब्रेस्ट आणि युट्रेनचा कॅन्सर होणार नाही सगळ्या जगाने जग हे वॅक्सिन वापरायला लागलं दिस इज नॉट प्रिकॉशन होऊ नये पण दुसऱ्या बाजूने झालं तर उपचार आणि तिसऱ्या बाजूने उपचारानंतर जे शुश्रूषा या सगळ्या गोष्टींची आपण सगळेजण आग्रही झालेलो आहोत आणि या सगळ्या विषयामध्ये शासन कुठेही मागे पडणार नाही असा शब्द आम्ही राज्याचे मिनिस्टर म्हणून आणि त्यांनीच किंवा जरी अशा कार्यक्रमामध्ये येऊन अधिकाधिक हॉस्पिटल चालावं म्हणजे लोकांनी आजारी पडावं अशा शुभेच्छा द्यायच्या नसल्या तरी इथे येणारा माणूस बरावरच जाईल अशा प्रकारे शुभेच्छा तुम्ही फ्रीज मधून श्रीखंड काढ ना आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड त्याची चवच वेगळी होती आता काय सगळे रेडीमेड आजी हे श्रीखंड खाऊन बघ आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय हे आहे गोकुळच श्रीखंड अगदी जिभेवर रेंगाळणार जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार